बालमित्रांनो, शब्द वाचन. बैल, चूल, ल. आता समान अक्षर शोधण्याचा आपण खेळ खेळलेला आहे, त्यामुळे आपल्याला बैल, चूल, ल, ल हे सर्व ल शोधता येते. आता खार, खाट, खा, खा. झोका, झोपडी, झो, झो. शेळी, शेत, शे, शे. बैल, बैलगाडी, बै, बै. बघा, ल, खा, झो, शे आणि बै हे नवीन अक्षर आपल्याला सापडली. समान अक्षरांना शेवट होणारे आणि समान अक्षरांना सुरू होणारे शब्द आपण पाहिले. आता शे, शे कसा तयार होतो? श आणि ए. हा ए असा असतो, श ए शे. आता इथं काय आहे? बै. बै कसा तयार होतो? ब ऐ बै, ब ऐ बै. झो कसा तयार झालेला आहे? झ ओ झो, झ ओ झो. आता ए ऐ आणि ओ, ए ऐ आणि ओ यांची चिन्ह ध्यानात ठेवा आणि या पद्धतीनं वाचनाचा सराव करा. कोणत्या अक्षराला ए, ऐ आणि ओ जोडून जास्तीत जास्त अक्षर वाचनाचा सराव करा. आता खाली वाचूया आपण. खा, ख, झो, झ, बै, ब, लै, ल, शे, श. आता संपूर्ण पट्टी ओळी वाचायची. ख, खा, खी, खी, खू, खू, खे, खै, खो. झ, झा, झी, झी, झू, झू, झे, झै, झो. ब, बा, बी, बी, बू, बू, बे, बै, बो. ल, ला, ली, ली, लू, लू, ले, लै, लो.
श, शा, शी, शी, शू, शू, शे, शै, शो. बघा, खाली काही शब्द आहेत. पालखी, पालखी, झबले, शेगडी, झोप, झाड. पालखी, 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 झबले, झबले, शेगडी, शेगडी, झोप, झोप, झाड, झाड. आता अशा पद्धतीनं समान अक्षराने शेवट होणारे आणि सुरू होणारे शब्द आपल्या शब्दाच्या ट्रेमधून घ्यायचे आणि त्याच्या जोड्या लावायच्या. जास्तीत जास्त जोड्या तयार करा. ठीक आहे.